नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय बातमी आहे, मोठी बातमी आहे. शैक्षणिक वर्षाची सुरुवात आता 1 एप्रिलपासून होणार आहे. सुकाणू समितीचा निर्णय, राज्य शासनाचा लवकरच निर्णय. 10वी 12वीची परीक्षा वर्षातून दोनदा परीक्षा. CBSEच्या पॅटर्नप्रमाणे आता राज्य शासन देखील शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आता 1 एप्रिलपासून करायच्या तयारीत आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यासंदर्भात शालेय शिक्षण विभागाने नेमलेल्या सुकाणू समितीने अशी शिफारस राज्य शासनाला केली आहे. 2026-27पासून त्याची राज्यात अंमलबजावणी केली जाणार आहे, परंतु तत्पूर्वी शासनाचा अंतिम आदेश काढला जाणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार बालवाडी ते इयत्ता दुसरीपर्यंत पहिला, तिसरी ते पाचवीपर्यंत दुसरा आणि नववी ते 12वीपर्यंत तिसरा टप्पा करण्यात आला आहे. इयत्ता नववीपासून विद्यार्थ्यांना एक स्थानिक भाषा व दुसरे देशातील कोणती किंवा परदेशी एक भाषा निवडता येईल. विषयाची मर्यादा कमी होणार असून विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विषय निवडता येणार आहेत. दरम्यान सध्या CBSEच्या शाळांचे शैक्षणिक वर्ष 31 मार्चपासून संपून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून होते. त्यातून विद्यार्थ्यांना वर्षास अभ्यासासाठी चांगला वेळ मिळणार असून अध्यापनाच्या तासाची वेळ देखील काही मिनिटांसाठी वाढवण्यात येणार आहे. CBSEकडे विद्यार्थ्यांचा कल वाढल्याने आता राज्य शासन देखील गणित व विज्ञान हे दोन विषय CBSEप्रमाणे ठेवणार आहे. यासाठी राज्याच्या सुकाणू समितीने मान्यता दिली असून आता याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने होणार आहे. सुरुवातीला 2025-26पासून दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार असून त्यानंतर 2030पर्यंत संपूर्ण धोरण राज्यभर लागू होणार आहे. ठळक बाबी काय समजून घ्या. तिसरी ते दहावीचा अभ्यासक्रम आराखडा मंजूर झाला असून आता अभ्यासक्रम तयार करण्यासाठी 3 महिने लागतील. अध्यापनाचे तास 45 मिनिटांऐवजी आता 50 मिनिटे असतील. तासिकेचा वेळ दोन सत्रात व एका सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी वेगवेगळा असेल. परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची धोकमपट्टी कमी करण्यासाठी रचनात्मक पद्धतीनुसार शिकवणाऱ्या शिक्षकांचा भर राहील. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांचे 10 दिवस दप्तरविना शाळा भरेल. त्या काळात विद्यार्थी त्यांच्या आवडीच्या कलेतून इंटर्नशिप करतील. 10वी 12वी बोर्ड परीक्षेची रचना बदलली जाणार आहे असून वर्षातून दोनदा परीक्षा होईल. त्यात एक मुख्य विषय, दुसरा श्रेणी सुधारणा परीक्षा होईल. CBSEप्रमाणे राज्य मंडळाचा अभ्यासक्रम देखील साम्य असेल. गणित विज्ञान विषय CBSEप्रमाणे साम्य राहतील. शासन आदेशानुसार होईल अंमलबजावणी. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला सुकाणू समितीची मान्यता यापूर्वीच दिलेली आहे. राज्यातील शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून करायची नियोजित आहे, पण त्याची अंमलबजावणी करण्याआधीचा शासन निर्णय काही दिवसांनी निघेल. दुसरीकडे CBSEप्रमाणे आपला अभ्यासक्रम राहील किंवा त्याहून उत्तम देखील असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.